हॅलो मंडळी, नमस्ते. कसे आहात तुम्ही? मस्त मजेत असालच ना? तुम्ही म्हणाल हे काय सकाळ सकाळ चाललंय. सकाळ सकाळ म्हणजे साडेनऊ वाजले होते. घरातले बाकीचे कामं आवरले, कारण आमच्याकडं पाणी साडेनऊ वाजेपर्यंतच असतं. तोपर्यंत मला घरातले बाकीचे पाण्याचे जे कामं आहेत ते करून झालेले माझे. आता स्वयंपाक वगैरे झाला, कारण सईला सकाळी स्कूलला पाठवलं होतं. आणि मला आता करायची ती थोडीशी साफसफाई, कारण बरेच दिवस म्हटलं आता धूळ जरा कमी आहे, कारण पाऊस पडतो ना, त्यामुळे म्हटलं चला साफसफाई करून घ्या. त्यामध्ये माझे राहिले होते फॅन बऱ्याच दिवसापासून करायचे, आज करू उद्या करू या चक्करमध्ये माझे रोज राहायचे. आज लक्षात आलं फरशी पुसायच्या आधी की पटकन आपण फॅन साफ करू, नाही तर रोज फरशी पुसल्यानंतर लक्षात यायचे. तर आज म्हटलं फॅन साफ करू. पाहू शकता किती धूळ निघाली त्याच्यावरती, खूप जास्त. आणि त्यात आमच्या श्रीची मध्ये मध्ये लुडबुड. शेजूला म्हणलं त्याला पकडून ठेव. शेजू म्हणले मी आधी पकडून ठेवू का व्हिडिओ काढू, मला सांगा आधी. ती म्हणत होती मी तर त्याला सोडून देणार. म्हटलं दे सोडून, आता माझा झाला कचरा काढून. आणि नंतर तिने पण सोडून दिलं त्याला. तो सगळ्या घरात तिकडे तिकडे. म्हणलं आधी कचरा भरू दे आणि मग सोड त्याला. तर चाललं कचरा भरून झाला. आणि हे बेड साफ करत होते मी, कारण बेडवर ना धूळ फॅनची पडली होती थोडी, त्यामुळं ती पण साफ करून घेतली. आणि आता पुन्हा एकदा झाडू मारून परत फरशी पुसायची आहे मला. तर बेड साफ करून घेतले एकदम टकाटकमध्ये, कारण नाही का बेडवर ह्यांनी जे उन्हाळ्यासाठी त्यांना प्रोजेक्ट भेटले होते, बनवले होते आणि तिथे ठेवले होते. दुसरीकडे ठेवायला जागाच नव्हती. खाली ठेवले तर आमचा श्री ख घरातल्या कोणत्या वस्तू खाली ठेवल्या की ठेवत नाही आहे, त्या सगळ्या वस्तू तेव्हा असं वर ठेवावं लागतात मुलींच्या तरी. तर चाललं होतं आता झाडू मारून झाला, पोछा मारून घ्यायचा होता. तर श्रीला मी बेडरूममध्ये नाही म्हटलं, आणि तरी इथं जात नव्हता, इथंच बसला होता माझ्यापाशीच. जिथं मम्मा काम करेन तिथं श्रीला बस यायचं असतं. तर त्याला वरती उभा केलं होतं आणि दोन्ही फॅन लावले आणि पटपट म्हटलं चला आता नाही का फरशी पुसून घ्यावी. आणि नंतर लिक्विड वगैरे टाकलं होतं, त्याच्यामुळं मस्त वास वगैरे सुटतो. आणि सारखं सारखं ना फरशी मला दिवसातून दोन ते तीन वेळा पुसावंच लागते, कारण श्रीच्या श्रीमुळं नाही का तो सारखं सू करतो, खाल्ल्यानंतर पूर्ण घरभर खराब करतो. त्याच्यामुळं दोन तीन वेळा फरशी पुसावं लागते दिवसातून. संध्याकाळी एकदा झोपायच्या आधी पुसून घेत असते, सकाळी परत नऊ साडेनऊला एकदा पाणी जायच्या आधी. काम काय संपायचं नाव घेत नाही. आणि घरातले कामं एक झालं की एक, एक झालं की एक चालतं. आता घरातले कामं होतोपर्यंत सेजूला पण तयारी करायचं, तिला ट्युशनला पाठवायचं, त्याच्या त्याच्यानंतर तिचा टिफिन वगैरे रेडी करायचं. सकाळी बऱ्यापैकी झालेलं आहे काम माझं, कारण सकाळ लवकर उठले होते, साडेपाचला उठत असते, सई सात वाजता स्कूलला जाते. हे बेड पाहा किती खराब झाले, ते पण मला दोन दिवसात धुवायचे, पण पाऊस काय थांबनाच आहे. श्रीने एक दिन ह्यांचं पाण्यातली पूर्ण एक पाण्याची बाटल त्याच्यावर टाकून सोडून दिलती. आणि रात्री झोपलं तर त्यांनी सू पण केली होती त्याच्यावरती. प्लॅस्टिक टाकलं तरी तो माहीत नाही रात्री इकडे तिकडे कसं जातो, त्याच्यावर सू केली होती. तर चला म्हटलं त्याला धुवून पण काढायचं आहे, एक दोन दिवसात त्याचा नंबर येणारच आहे धुवायला. तर हे मला म्हणत होते सारखं सारखं धुवून काढतेस, खराब होऊन जाईन ते.
काय पाहिजे?
छान दिसती ना केस कापले मम्मानी. हां, तर चला, सगळ्यांचे खूप स्वागत आहे आपल्या छानशा व्हिडिओमध्ये. तर आता सगळं काम आवरलं सेजूला आणि घरातले पण साफसफाई केली, डीप क्लिनिंग केली हॉलची, फक्त किचनचीच ऑलरेडी झालेली होती. आणि आता श्रीला घेऊन मी जाणार आहे सई सेजूला सोडवायला. सेजूला सोडवायचं आणि सईला घेऊन यायचं. आणि श्री काय राहत नाही घरामध्ये. बाबू इकडे ये श्री. इथं चाललंय टीव्ही बघायचं, सायलेंट केलंय तर बसतो बसतोय बघत. सेजल झालं बाळा रेडी?
हाँ.
तू किसके जैसे लग रहे पता है? डोरा. ऐ सेजू, तुझे तुझ्या ह्याच्या डोराच आहे ना?
हाँ, रेनकोट पे.
रेनकोट रेनकोट टाकलाय. आज काय पाऊस नाहीये. इथे टाकलाय बेडवरती. सेजूचे बेड पण क्लीन केले. चला आता जाऊयात आपण, सईला घेऊन येऊयात. ह्या दोघांना म्हणजे सई सेजूला सोडायचंय. सेजूची न्यू बॅग, मस्त न्यू बॅग, वा वा, सेजूचं मजा आहे. हाता दे, हाता दे, पावडर दे श्रीला माझ्या पावडर.
श्री
वा, भाऊ पण झालाय माझ्या बाबूला हाताला. हो बेटा,
टीका लगा रहे अभी श्री को और मैं रेडी हो चुकी हूँ.
दुसरा हाता, दुसरा दुसरा दुसरा
श्री,
हाता हाता दुसरा हाता दे, हात हाता दे दुसरा. वा, दीदीला दाखव, आपल्या दीदीला दाखव, दीदीला दाखव ना.
अरे वाह,
दीदू पावडर पावडर श्री पावडर, हो हा पावडर. वा वा, किती आगाव झाले.
उसको बंद करके दे दो.
रेडी झाला, टीका लावला. चला, हाता कुठे? हाता दाखव.
आता असं कसली
चला स्कूटीवर जाऊयात.
श्री बाहर है.
दिदू बाय बाय. हा श्रीला घेऊन जाऊयात. चला
रेडी हो चुकी हूँ. मम्मी और श्री ऐसे आ रहे हैं. I think सारे शायद से मैं सीढ़ी से आ रही हूँ. अभी मैं अब मेरे ना रात को मम्मी ने ऐसे काटे थे इधर के. अच्छा तभी चलते हैं. आ गए, चलो
माझं
जो स्कूल में नहीं जा रही. बाय
बाय बाय.
श्री, लग जाएंगी.
बघ ना, त्याला कळतंय का?
देखो देखो, लग भी रहा है.
लग रहा है, फिर बैठना है ना उसको, लगा मुझे छोड़ के चली जाएगी मम्मी.
चल पीछे बैठ. जा रहे श्री, देखो कैसे मम्मा को पकड़ रखा टाइट से एकदम. और देखो कितने सारे कबूतर है.
हाँ
कबूतर देखो. हाँ, हवा हवा चल रही है, धूप भी है और हवा भी चल रही है.
बंद कर.
पिछली बार माइनक्राफ्ट में अगर हम टाइम मशीन बना के पास्ट में जाके उल्टी को बचा ले तो ठीक है, वन टू
बाळा अभ्यास करा. मला हे ते प्रोजेक्ट वगैरे व्यवस्थित ठेवून द्या. मला आत्ता पाच मिनिटात मला बेड चकाचक पाहिजे. अरे सकाळी मी केलं ना सेम तसं पाहिजे मला आत्ता सगळं व्यवस्थित. दिदूच आहे पण तू उतर खाली, सगळं व्यवस्थित कर. सई सई हो,
हमने टाइम ट्रैवल कर मुझे लग रहा है कि हम लोगों ने टाइम ट्रैवल किया है.
आज इथं बेडरूम इथं झोपायचं तुम्ही तुमच्या बेडवरती, बेडरूम मध्ये नाही झोपायचं आज, कारण नाही का सगळेजण इथं झोपूयात आज, कारण आता पाऊस आला, एसीची गरज नाहीये, काही नाही. ओके, इथं झोपायचं सगळ्यांनी आपण.
क्रॉस के उल्टी.
आणि तुमचे प्रोजेक्ट झालेत ना, झाले ना, संपलं ना आता. एक तर हे कुठेतरी ना ठेवून द्या, नाहीतर आउट करा त्याला, फेकून द्या उद्याच्याला. ठीक आहे, लागणाऱ्या वस्तू ठेवा, बाकीचं टाकून द्या. श्री, ए श्री, टाटा, चला.
वो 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 कुत्ता दिखाओ उधर है काला डॉगी तुम दिखा तो मैं खाऊंगा।
कुत्ता दिख रहा है, जा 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 उघड.
बू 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 बू.
एका दिदीला सोडायचं, एका दिदीला आणायचं. श्रीची तर मज्जाच मज्जा बाबा रे.
এটা দিদি এটা দিদি আনাইতো
दिदूचा प्रोजेक्ट. ए ठीक आहे, पकड त्याला.
नहीं करता वो कुछ, वो जाता ही नहीं, वो उधर जाता ही नहीं.
नाही नाही तिकडं हात हात तक तक
नौ इंच नंबर है ना, पकड़ के रखना पड़ेगा. चोर.
नौटंकी नको देऊ, ते खातो बाळा, नको देऊ.
अरे पता है इसको छूने नहीं दूंगी, खाएगा कैसे?
गुस्सा बघ जास्त आहे. नौटंकी नको देऊ, ते खातो बाळा, नको देऊ.
अरे पता है इसको छूने नहीं दूंगी, खाएगा कैसे?
गुस्सा बघ जास्त आहे. संध्याकाळ होणारच आहे आता, तोपर्यंत चला. लय खूप मच्छर वगैरे येतात. आणि आत्ताच माझी देवपूजा झाली, म्हणजे देवपूजा धूप लावली मी, दिवा नाही लावला, कारण सारखा सारखा विजतो तो दिवा, त्याच्यामुळे. तर बाहेर मस्त असं निळा निळा दिसत आहे तुम्हाला, असं प्रकाश पडलेला आहे, वेगळंच वातावरण झालं, खूप छान वाटतंय. बाहेर जायचं होतं पण बा पाऊस सारखा असल्यामुळे बाहेर पण जाता येत नाहीये, काहीच नाही. मस्त वातावरण झालं होतं बाहेरचं आणि सगळं एकदम आता सई सेजू पण खेळायला गेल्या होत्या आणि श्री आणि आम्ही दोघं जण मस्तपैकी टी व्ही बघत होतो. त्याच्यानंतर त्याला जेवायला वगैरे घातलं, खाऊ बनवला होता आणि खूप मच्छर झाले, त्याच्यामुळे आता दरवाजा वगैरे खिडक्या पहिल्या बंद करावं लागणार आहे.
टायमिंगला ना खिडक्या बंद करून टाकली, कारण एवढे मच्छर आहेत ना की खूप जास्त मच्छर आहेत, रात्री झोपून देत नाही. त्याच्यामुळं आता किचनचे पण लावून घेते सगळ्या. हे बघा कप्प्यातल्या कशा भरण्या श्रीने खाली काढून ठेवल्यात. पितलचे भरण्या डब्बे वगैरे सारखा हा बाहेर काढत असतो. त्यात काय नसतं, त्याचं आवडतीचं नसतं तरी म्हणणार. आणि गाडी, एक गाडी गाडी श्री श्री पहिले त्याला चालवताच येत नव्हते, आता कसा मस्त चालवतो. खिडक्या लावल्या पण दरवाजा लावायचा राहिला. बाय बाय टाटा.
होणार आहे वरण भात, त्यासाठी मी आता डाळ भिजत घालून ठेवणार आहे दहा पंधरा मिनिटांनंतरच आपल्याला ते वरण टाकणार आहे शिजायला. भिजत घातलं तो मूग आणि हरभरे, आणि आता हे पाण्यातून काढून ठेवते कारण ह्यांना सकाळी लागतं खायला रोज मोड आलेली, त्याच्यासाठी इथले काढून थोडंसं मध्ये एवढे डब्बे वगैरे आहेत दिवसभराचे पडलेले, तर ते घासून घेते आणि मग स्वयंपाक करूयात आपण. चला आता घेते मी भांडे घासून, कारण भांडे घासल्यानंतर स्वयंपाकाला लागायला बरं, तोपर्यंत डाळ भिजते तोपर्यंत म्हटलं. आणि हे पण गेले होते बाहेर भाजीपाला आणायला, त्यासाठी तर सासूबाईंनी गावाकडून जो भाजीपाला पाठवला ती आणण्यासाठी ते गेले, त्यामुळं नाही का आता मी भांडे बिंडे घासते, आवरते सगळं आणि ते पाहूयात काय काय आणलं आहे. तर नाहीतर ते यायच्या आधी आपल्याला वरण भाताची तयारी करायची होती आणि म्हणजे डाळ पण टाकलेली मी भिजायला. चला घरात खूप आवाज होता त्याच्यामुळे मी एकदा म्यूट केलं होतं आणि म्हटलं चला नंतर व्हॉइस ओव्हर देता येईल, कारण की घरामध्ये टी व्ही लावली होती आणि मुलांचा पण आवाज चालूच असतो. संध्याकाळी सगळे खेळायला गेले ते बाहेर, बाहेरून आले. भांडे घासायचं तर बिलकुल मला कंटाळा येत नाही, पण भांडे घासल्यानंतर ते भांडे लावायचं खूप जास्त कंटाळा येतो. तरी भांडे घासून झाले तेवढ्यात हे आले, सामान वगैरे आणलं होतं गावाकडून काय काय ते सिगर ठेवायचं तर व्यवस्थित म्हटलं चला ठेवूयात. आणि ह्याचा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला जर पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटेल. तर हा व्हिडिओ सगळा पाहिल्याबद्दल तुमचे खरंच खूप धन्यवाद. असंच आपले छान छान व्हिडिओ पाहत राहा आणि अजून काय काय आणले ते तुम्हाला दाखवणारच आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असंच आपले छान छान व्हिडिओ पाहत राहा. तर इथं श्रीची पण लुडबुड काही संपत नाही आहे. चला मग बाय बाय सगळ्यांना, खूप खूप धन्यवाद.